काढू नका, काढायचं नाही. गॉगल आहे तुझा ना? नमस्कार. कुठे आहात ताई आपण? पुण्याला आहे दादा, पुण्याला आहे, पुण्याला. पुण्याला आहे. पुण्याला आहे दादा.
मी अर्चना म्हस्के बीडवरून बोलते ताई. हो का अर्चना ताई, बोला ना. अर्चना ताई बोला. हे जेवण झालं का अर्चना ताई तुमचं? महेश दादा हाय, नमस्कार. जेवण झालं का? मी अर्चना म्हस्के. हो, बोला ना. हो गप. दे. घेऊ? बरं. अक्षय दादा नमस्कार. लाईक केलं. अक्षय दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. अक्षय दादा, झालं का जेवण तुझं? जेवण झालं का? नाही, जेवण करायला आली आहे. हो ताई, आत्ताच झालं. हो का? पुण्याला आहे का आता तुम्ही? हो, पुण्याला आहे. अक्षय दादा बोला ना. हर्ष दादा, अक्षय दादा कुठे राहतात ते सांगा. हर्ष दादा नमस्कार. जेवण झालं का ताई? नाही अजून, जेवण नाही झालं. अमर दादा नमस्कार. हाय, नमस्कार दादा, नमस्कार. प्रकाश दादा नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. खूप छान दिसत. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात ताई. Thank you ताई, धन्यवाद. असं सगळ्यांनी सपोर्ट करा. गुड मॉर्निंग नाही आहे दादा, गुड मॉर्निंग नाही आहे, गुड नाईट झाले. हर्ष, तुम्ही कुठे राहता? मी पण परभणीचा आहे अक्षय दादा.
हम्म. दादा नाही आला. मी कात्रजला राहतो. हो का? रोहित, पुण्याला आहे मी. हाय, नमस्कार. माझे नाव हो. अक्षरदा कुठे राहता तुम्ही? कुठे राहता? मी रत्नागिरी होते, पुण्याला आली आता 4 दिवस. म्हणलं. ताई, आम्हाला फॅमिली देतो, मला भेटायचं आहे. ताई, आम्हाला फॅमिली देतो, मला भेटायला येत आहे. हो का? कुठे चालले तुम्ही? या आमच्याकडे. हो. अक्षय, मी ओळखतो तुला. कोण आहे? ताई, तुम्हाला भेटायला यायचं आहे फॅमिली. हो का? बरं बरं. आता पुण्याला कुठे आहे? पुण्यामध्ये आहे हो, चिंचवडा साईडला. तू कुठे राहतोस ते सांग. हाय, नमस्कार. रात्र दिवस रात्र दिवस. संग्राम भाऊ. हर्ष, तू कोण आहे सांग. एक हे क्या हाल है? कुछ नहीं सांग की हर्ष दादा, जरा कॅमेरा फिरवा. ताई, नंबर मिळाला का? तुम्हाला भेटायला यायचं. मी अर्चना मस्के.
कुणी दिला अर्चना ताई मला नंबर? कधी दिलाय आणि कधी दिला? संतोष दादा नमस्कार, like done, thank you Santosh दादा. ताई निळा निळ करा. कशाला ओ? मी आता मी ब्ल्यू कोणालाच करत नाहीये बरं का अक्षय दादा. सगळ्यांच्या फेक आयडिया आल्या आहेत, कोणाला ब्ल्यू नाही करत आहे मी. गप. हर्ष दादा, काय झाले तुम्हाला हर्ष दादा? अरे गप की. हो, मी इकडेच राहतो. काही काम कर. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. अहो, ते अक्षय सांगत नाही कुठे राहतोय ते. अक्षय दादा, ते हर्ष दादा आहेत ओळखीचे. हर्ष दादा, जेवण झाले का ताई? नाही अजून संतोष दादा, जेवण करायचं आहे. तुमचं झालं का? अक्षय दादा, विषय सोडा ना हो, जाऊ द्या ना. अक्षय दादा, कुठून आहेस तू? रत्नागिरीवरून. हो, हो, मी बघेन दुसरीकडे लक्ष आहे ते. हो, कशाला कॅमेरा समोर? आता एकदा समोर करा, एकदा पुढे करा, कशाला? तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you दादा. रॉयल दादा, बोला ना.
पण मी डेंजर डेंजर राईडमध्ये.
ते तुझं कोण झुमके तुझं कोणी आहे का बुधवार पेठमध्ये? बघा ना.
मी रिकामा आहे तुझं कोणी असेल तर. काय रे, नाव काय ठेवलं रे? भारतीय नाव ठेवलं आणि कमेंट काय करतो रे? राजदादा नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद राजदादा. नालायक मेला. नमस्कार. झालंय का जेवण? नाही अजून जेवण नाही झालंय. भारतीय रेल्वे नीट बोल गांडू. हो, कमेंट करा. आवाज येते मला, कमेंट करा. कमेंट दिसते मला बरं का. निगडीला नाहीये. नंबर, तुमचा नंबर भेटेल का माझा? तुझ्या बायकोचा नंबर देतो का रे माझ्या नवऱ्याला? बालू दादा नमस्कार. आज काळ्या रंगाचा.
ताई, तुमचा आवाज गोड आहे. हो का?
मागते.
कुणाल, तो वरच्या नंबर पाहिजे ना माझा, देऊ का तुला नंबर माझा? बरं काय? आणि तुझ्या बायकोचा पण नंबर दे माझ्या नवऱ्याला. काय देतो का? बघ तुला आवडतंय का? बेस दादा, शुभरात्री. त्याच्या बायकोचा नंबर मला द्या. <laughs> हो ना हर्ष दादा, मी देते ना माझ्या मिस्टरांचा नंबर देते ना त्याला. काय तुला नंबर पाहिजे का? काय रे?
बाबा, तेव्हा
टीना दीदी कॉल कुठे आहे?
तिथे दिसलेला ना.
त्याला विचारा माझा नंबर, माझ्या मिस्टरांचा नंबर देऊ का? ए दे ना पाणी पाच तिला. देऊ का तुला नंबर पाहिजे तर? हो, चिंचवड स्टेशन. मी सांगतो तिला किती हरामी आहे तिचा नवरा.
हे पाहिजे.
हो हो ना, मग काय तर. हो, वास काढ्या किती वास काढणार बाबा. काय पण नाव ठेवतो तो, काय पण चॅनलला नाव टाकतो स्वतःच, काय कळना बाबा. अरे बाळानो, हे UP Bihar नाहीये, हे महाराष्ट्र आहे बरं का. इथं चोपून मार खाल चोपून. काय UP बिहारची लाईव्ह नाहीये बाळानो. काय फालतू. हा दे रे तिला शेंगदाणे दे.
काय करतो, दीदीला मदत कर.
घाण लोक आहेत. हो ना, जाऊ द्या, काही पण बोलतात. रत्नागिरी.
हा ना हर्ष दादा, तसंच बोलत असते. आले जरा हर्ष दादा, बोला ना. आलो असं ताई, पण मला हो का? दवाखान्यात आलात का? नाही नाही, जेवण करायला आलोय. नाही जेवण झालंय, जेवायचं आहे. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण सांगा हो. परवा जाणार आहे शनिवारी. या ना तुम्ही पण जेवण करायला सगळेच, बरं का.
व्हिडिओ खूप छान आहे ताई. Thank you दादा. हर्ष, मी कसा ओळखतो तुला सांग. बरं, निवांत जेव. आता आम्ही मेल्यावर का? हो का? हाय, निवांत जेवा ताई. हो. हो ताई, ये मी जेवलो. हो का अक्षय दादा? तालुका सांग, मग मी सांगतो. पाऊस आहे का तिकडे? पाऊस नाही आहे दादा. फलटण तालुका. ओके.
अक्षय शिवाजी कदम ना तू? उद्या मी येतो चिंचवड स्टेशनला ताई. बार्शीला खूप पाऊस आहे हो का? बरं बरं. पाऊस चालू आहे का बार्शीला? Okay okay. ताई सोबत कोण आहेत? मिस्टर आहेत सोबत बरोबर. कुठून आहात? रत्नागिरीवरून. बोला ना. सगळ्यांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सपोर्ट करा सगळ्यांनी प्लीज. सागर रत्नागिरीवरून. राम राम जी, राम राम. भावाजी आहेत, भावजी आहेत का? मी बोलू शकतो का भावजींना? भावजी इथे जवळ नाही आहेत, लांब आहेत तिकडं. हर्षदा लाईक केलं का? बरं, लाईक केलं बरं का? ओके. तो कसा पळाला बघा एक. मिस्टरांचा नंबर देते म्हटलं कसा पळाला बघा तिथनं. बरं का? जेवण झालं का? मिस्टरांचा नंबर देते का म्हटलं हर्षदा कसा पळाला बघितलं का? काय करतात आई? काय नाही विजय दादा बोला. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? हो का? नाही. हाय, नमस्कार सगळ्यांना.
हो, या सगळ्यांनी जेवण करा. ताई, जेवण झालं का? नाही अजून जेवण करायचं आहे, या.
थोड्या थोड्या बाकी त्याला थोड्या.
बाय बाय, भेटू परत.